तुळजापूरच्या लक्ष्मी ग गोंधळाला यावं, वडीगणाच्या सप्तशृंगी गोंधळाला यावं. गोंधळ मांडीला ग देवी गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला गांबे गोंधळाला यावं. आग घाटावरल्या घाटन देवी गोंधळाला यावं, गावाच्या ग गाव देवी गोंधळाला यावं. गोंधळ मांडीला यावं गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला गोंधळाला यावं. गावाच्या ग गाव देवी गोंधळाला यावं, गावाच्या ग गाव देवी गोंधळाला यावं. गोंधळ मांडीला यावं गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला गोंधळाला यावं. देवी राजा शिवरांनी गोंधळाला यावं, आल्याचा ग एक माता गोंधळाला यावं. गोंधळ मांडीला यावं गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला गोंधळाला यावं. सूर्यांचा गोपुरा देवी गोंधळाला यावं, सूर्यांचा ग शिवराणी गोंधळाला यावं. गोंधळ मांडीला यावं गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला तुम्ही गोंधळाला यावं. हे सत्यासरा नवदुर्गा गोंधळाला यावं, सत्यासरा नवदुर्गा गोंधळाला यावं. गोंधळ मांडीला तुम्ही गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला तुम्ही गोंधळाला यावं.
Hello hello.
गावाच्या गाव देवी गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला देवी गोंधळाला.
माईक दे रे जरा, हे माईक दे. नाव सांगायचं देवी, आपण कोण आला ते, आपल्या नावाची गर्जना करायची. आपण कुठून आला आणि आपलं नाव सांगायचं, कोण आले ते.
खाली बसा. याच्यामध्ये कोणी विचारू हे नका करू, तुम्ही फक्त आराम करा आणि मजा बघत बसा.
सोनू खाली बसून घ्या, फक्त तुम्ही बघत बसा. पूर्ण रात्रभर कार्यक्रमात मजा येईल तुमच्या, तुम्ही फक्त बघत बसा. बोला देवी, नाव सांगायचं आपलं, नावाची पहिले गर्जना करायची, कोण आहे आपण.
तुळजापूरची भवानी.
बोल भवानी माते की, बोल भवानी माते की. आई तू तुळजापूरवर नाही तुम्ही येणं केलं तुम्ही जांभे ही ब टाकला होता ना, जांभे गावामध्ये आई तू आली तुळजापूरवर इथपत आली.
काय रे काय रे
काय झालं दादा, का असं काय कार्यक्रम चालू आहे?
जरा शांत घे जरा.
हा
नाही जरा हे होऊ दे, मग
आपण बोलू. असा तर मी मी पण येतो तिथपर्यंत. हे सगळं उतरत
आपण हे होऊ दे पहिले सगळं. आई
बाहेर काढा सगळ्यांना, बाहेर काढा लवकर.
असते असते.
कसं आहे माहिती आहे, कुलदेवताचा कार्यक्रम आहे, बाकी अण्णा हल्दी समारंभ नाहीये, त्याच्यामुळे वारकऱ्यालाही त्रास नको, कोणालाही त्रास नको, फक्त कार्यक्रम व्यवस्थित बघत बसा. आम्हाला काय आम्ही करून जाणार आहे. आई तुळजापुरामध्ये तू विराजमान आहे, तुळजापुरामध्ये तुझी भव्य मूर्ती आहे देवी, पण त्या मूर्तीच्या वरच्या बाजूला खांद्याच्या दोन चिन्ह आहेत आई, ती चिन्ह कसली कसली आहेत आई ती मला सांगायची.
सूर्यचंद्र.
बरोबर, एक्झॅक्टली बरोबर आहे. तुम्ही तुळजापुरामध्ये गेला, देवी बघितली बघितली, देवीच्या वरच्या बाजूला चांद आणि सूर्याची कोर आहे. हे महत्वाचे. जप जदी जोपर्यंत सूर्य आणि चांद आहे तोपर्यंत हे कार्य शेवटपर्यंत चालत राहणार. आलं लक्षात?
बटन चालू करा.
त्या वायरी जवळ थांबू नका कोणी तिथं.
काय माहिती का,
सरका ना तिथून साईड लावा ना, मशीनवरती बसता का आता, थोडं साईड लावा.
प्रत्येकाला प्रश्न विचारणार आहे मी, तो येवो अगर न येवो, काहीतरी शिकायला भेटतंय आणि सांगतोय, देवदेवाची घडामोड सांगतोय.
जागेवर
माझ्या प्रत्येक प्रोग्रामामध्ये मी प्रत्येक वारकऱ्याला कुठला ना कुठला प्रश्न विचारतो. आलं तर ठीक, नाही आलं तर नसू दे, कारण तो पोराला शाळेत टाकल्याशिवाय तो बारा घरी शिकत काहीच बोलत नाही, शिकत नाही. त्याकरता आपला वारकरी आपण ठासून घ्यायचा आणि तो झाला पाहिजे. आता काय समजा आम्ही इथं प्रोग्राम करून जाऊ, पण नंतर तुम्हाला भक्ताची गरजच नाही पडली पाहिजे, तुमचा भगत तयार झाला पाहिजे. आलं लक्षात? त्याकरता आपली साधना, आपली उपासना आणि आपण देवाप्रती केलेली भक्ती कुठपात आहे आणि ती ती लोक तुम्ही किती सांभाळाल ते आता तुम्हाला होईल. देवी, अजून एक माझा प्रश्न आहे. तुळजा भवानीच्या समोर एक मूर्ती आहे, तुळजा भवानीच्या पुढे एक मूर्ती आहे. ती मूर्ती तुळजापूर भवानी आईनी बघितल्यानंतर ते दरवाजा बंद पण होत नाही आणि खोलत पण नाही. कुठली मूर्ती आहे तिथे?
भवानी शंकर.
यस, एक्झॅक्टली एक्झॅक्टली बरोबर. बोल भवानी माते की. आई, या भरलेल घटावर, हा सोन्याने भरलेल घट आहे देवी, तुझा लेणा घ्यायचं,
कुंकू द्या, द्या ना तुम्ही.
लेणा घ्यायचं देवी, त्याच्यावर सोडायचं आहे आणि बघ कुठे आहे तू, दे मला.
फुल घ्या, फुल.
पुढे बघा.
ठीक आहे, ठीक आहे, चल घेतो.
हा तो गुलाबाचा दे. बोल भवानी माते की, बोल भवानी माते की. बरोबर.
आई राधा उदे
उधे.
मग ती भवानी माता महाराष्ट्राची कुलस्वामिनी
हा हा महाराष्ट्राची कुलस्वामिनी
या भोळ्या भक्ताच्या दारी गोंधळाला कशी येते?
कशी होती महाराज?
एक आंबा गोंधळाला वज घुमू लागला,
आई राजा उधे उधे.
एक आंबा गोंधळाला वज घुमू लागला, हे अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. हे अंबाबाई ग तुझा संबळ वाजला, तुझा संबळ वाजला. हे बांधिला मंडपदारी आई केला ताट माट, केला ताट माट आई केला ताट माट, बांधिला मंडपदारी आई केला ताट माट, केला ताट माट आई केला ताट माट. काळू बांधराची आई असली जरी रात, असली जरी रात आई असली जरी रात, काळू बांधराची आई असली जरी रात, हो असली जरी रात आई असली जरी रात. ज्योतीचा प्रकाश कसा झाला लखलखाट, प्रकाश कसा झाला लखलखाट, झाला लखलखाट आई झाला लखलखाट. हे लागली आई तुझा लढा लागला, हे लागली आई तुझा लढा लागला. अंबाबाई अंबाबाई ग तुझं कपाळ वाजला, अंबाबाई ग तुझा कपाळ वाजला, अंबाबाई ग तुझा कपाळ वाजला. हे भरल्या पाच परड्या आई भक्ती ग भावान, भरल्या पाच परड्या आई.
राहील. कुठल्याही.